नमस्कार, मी कोमल. The Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत झटपट आणि चविष्ट अशी ताकाची कढी. त्यासाठी मी इथे दहा ते बारा खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. इथे दोन इंच आलं घेतलेलं आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं. याचं मी असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. आणि इथे मी आता हे अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकून मिक्स करून घेणार आहे. असे सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. ताक जास्त आंबटही नाही घ्यायचं, मीडियम घ्यायचं, त्यामुळे कढीही छान होते. सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या अशा. आता आपण फोडणी देऊया कढीला. त्यासाठी मी इथे भांड्यामध्ये एक चमचा तेल टाकलं, त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलं आणि भरपूर सारा कढीपत्ता टाकलेला आहे. दहा ते पंधरा पानं मी कडू कढीपत्त्याची टाकलेली आहेत आणि हे मी बारीक केलेलं वाटण आहे तेही त्यामध्ये टाकलं. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. खूप छान होते ही कढी. आणि इथे मी एक चमचाभर हळद टाकलेली आहे, तीही चांगली परतून घ्यायची. मसाला दोन तीन मिनटं चांगला परतून झाला की त्यामध्ये आपण आता ताक आणि बेसन पीठ मिक्स केलेलं मिश्रण ओतणार आहोत. हे सगळं ओतून घ्यायचं असं आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि जास्त आंबट होऊ नये म्हणून एक चमचाभर साखर टाकायची आणि वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि उकळी न येता पाच ते सात मिनटं अशी कढी गरम करून घ्यायची. उकळी आणायची नाही, नाहीतर कढी फुटते. हे पहा, आपली कढी किती मस्त तयार झालेली आहे. ही कढी आपण भातासोबत, भाकरीसोबत खाऊ शकतो. एकदम चविष्ट आणि एकदम चटकदार अशी कढी तयार आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवीन स्वादिष्ट रेसिपींसह. तोपर्यंत रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.